लोकसभेला प्रत्येक गावात जाऊन भेटी दिल्या, तसं आता विधानसभेला तुम्ही प्रत्येक गावाला भेट देणार का?
हो, प्रत्येक गावाला भेट देणार, त्या प्रत्येक गावामध्ये कार्यक्रम घेणार आणि त्या ग्रामस्थांमध्ये जनजागृती करणार. या योजनेबद्दलची जी काही आपली ठरलेली नियोजन ठरलेलं आहे त्या नियोजनाप्रमाणे झालं नाही तर पुढचा विधानसभेवरती बहिष्कार हा कायम राहणार आहे.
मग आता सरपंच भरपूर कमी दिसतात, आता कमीत कमी 2 ते 3 सरपंच दिसतात. मग ह्या सरपंच गट तटामध्ये सरपंच गेलेला आहे, तर सरपंच गैरहजेरी नेमकी विधानसभेला असा फटका बसू शकतो का?
सरपंचांनी या आमच्याबरोबर सह्या केलेल्या आहेत, सरपंच सगळे आमच्याबरोबर आहेत. हा गटतटाचा विषय नाही, हा एकत्रित बिना राजकीय पक्षांच्या एकत्रित करण्याचा विषय आहे. कुणाचाही याच्यात गटतटाचा विषय नाही. सगळे सरपंच आमच्याबरोबर आहेत आणि आता आम्ही जेव्हा गावभेट दौरे करू, जेव्हा गावभेट चर्चा होईल, तेव्हा प्रत्येक गावामध्ये तुम्हाला सरपंच समोर दिसतील. आणि
लोकसभेला जशी मिटिंगा झाल्या, तुमचे गावभेट दौरे झाले, लोकांनी रिस्पॉन्स दिला, आता लोक आणि गावातले तुमच्यावर विश्वास ठेवतील का?
लोक आता आक्रमक झालेली आहेत. लोक आम्ही त्यांना जेव्हा विचार हा निघतोय गावामध्ये तेव्हा प्रत्येक गावामध्ये हा चर्चेचा विषय झालेला आहे आणि लोकांचं म्हणणं आहे की तुम्ही मागच्या वेळी मतदानावरचा बहिष्कार मागे घेतला आहे, पण आता तुम्ही मतदानावरचा बहिष्कार मागे घेऊ नका. जर ही भूमिपूजन होऊन काम सुरू झालं नाही तर हा सगळ्या गावांचा 40 गावांचा बहिष्कार हा कायम राहणार आहे.
अजित पवारनी सर्वेचा आदेश दिला आहे, सर्वे पूर्ण झाला का?
ही गैरसमज झालेला आहे. मीडियामध्ये किंवा प्रसार माध्यमांनी चुकीचे वृत्त छापलेले आहेत किंवा लोकांकडनं चुकीचे पण मेसेज गेलेले आहेत. प्रत्यक्षामध्ये ह्या योजनेला मंजुरी मिळालेली नाही, या योजनेवर कुठल्याही प्रकारचा निधी पडलेला नाही आणि ही योजना मंजुरीसाठी जे पत्र आहे हे आमच्याबरोबर आहे की जे पत्र आपल्या कृष्णा खोरे विकास महामंडळाकडून अपर सचिवांना दिले गेलेलं आहे की या सर्वेला आणि ह्या योजनेला मंजुरी देऊन त्याच्यामध्ये 47 लाख रुपयाचा निधी सर्वेसाठी मंजूर करावा अशा प्रकारचं पत्र फक्त शासनाला गेलेले, त्याच्यावर कोणत्याही प्रकारची अजून कार्यवाही झालेली नाही.
ओके.
ह्या निवेदनमध्ये आम्ही पाठीमागं आत्तापतोर 2 वर्षापासून आम्ही याचा पाठपुरावा करत आलेलो आहोत. पाठपुरावा करत असताना इथून पाठीमागं आम्ही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, जेवढी काय खासदार, आमदार जेवढी लेवलचे आहेत विद्यमान सरकार, त्यांना सगळ्यांना निवेदन दिलेत, परंतु आत्तापर्यंत त्यांनी आमची कुठलीही न दखल घेतल्यामुळं आम्ही ते निवेदन आज रिटेवाडी उपसा सिंचन तात्काळ येणाऱ्या विधानसभेच्या आचारसंहितेच्या अगोदर मंजूर करून द्यावी अशी त्यांना आम्ही विनंती करत आहोत. आणि ते पत्र आज आम्ही निवेदन माननीय करमाळा तहसील कार्यालय या ठिकाणी येऊन आम्ही त्यांना दिलेलं आहे. आणि इथून पुढचं निवेदन माननीय कुर्डवाडी असेल, माढा असेल, सोलापूर असेल आणि 2 दिवसात आम्ही माननीय उपमुख्यमंत्री या खात्याचे पाटबंधारे मंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याशी सुद्धा आम्ही मुंबईला जाऊन पत्र देणार आहे.
जसं तुम्ही लोकसभेला बहिष्कार टाकला तसं विधानसभेला तुम्ही बहिष्कार घालणार का?
जर आत्ता जर ह्यांनी आमची वेळीच दखल नाही घेतली, 100 ना 1000% आम्ही बहिष्कार घालण्याच्या पवित्र्यात आहोत.
जर लोकसभेला तुमची मनधरणी केली, बहिष्कार माघारी घ्या, तसं विधानसभेला मनधरणी केली तर तुम्ही बहिष्कार माघारी घेणार का?
माननीय उपमुख्यमंत्री आणि या पाटबंधारे खात्याचे मंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या शब्दाला, यांच्या शब्दाच्या पुढे जाऊन की त्यांना आपण त्यांच्या विनंतीला मान देऊन सोलापूरमध्ये प्रॉपर त्यांच्या शब्दाखातर आम्ही ते बहिष्कार मागं घेऊन आम्ही त्यांच्या विनंतीला मान देऊन तो बहिष्कार मागे घेतला होता. पण इथून पुढं आत्ता येणाऱ्या काळात विधानसभेच्या आचारसंहितेच्या पूर्वीच जर ह्यांनी नाही मंजुरी दिली तर आमचा 1000% बहिष्कार राहणार आहे.
जसं देवेंद्र फडणवीस लोकसभेला तुम्हाला शब्द दिला तसं विधानसभेला शब्द जर दिला तर तुमची भूमिका पुढची काय असेल?
आमची भूमिका एकच असेल, ताटर भूमिका असेल. जर त्यांनी नाही मंजुरी दिली तर आम्ही बहिष्काराच्या पवित्र्यात 1000% आहे.
आता सध्या सरपंच कमी दिसतात, उपस्थिती का कमी आहे सरपंच?
सरपंच आहेत बाहेर थांबले तर इथं कामाचा दिवस आहे आणि त्याच्यामुळं सगळ्यांच्या सह्या केलेल्या आहेत. प्रत्येक गावातला नागरिक आहे आणि सरपंचच असावा म्हणून नेम नाही, प्रत्येक गावातला, ग्रामीण भागातला, खेड्यातला सर्वसामान्य माणूस, शेतकरी आमच्यासोबत आहे.